अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. अकरावीची प्रवेश प्रक्रिया पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. तांत्रिक अडचणींमुळे पहिल्या फेरीची यादी लांबणीवर गेली आहे. पहिल्या फेरीची निवड यादी आता तीस जूनला जाहीर केली जाणार आहे. अकरावी प्रवेशासाठी विद्यार्थी आणि पालकांना त्यामुळे प्रतीक्षा करावी लागते. तर अकरावीची प्रवेश प्रक्रियेसंदर्भात सातत्यानं अडचणी समोर येत होत्या आणि यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. आता यातच अकरावीची प्रवेश प्रक्रिया पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. तांत्रिक अडचणींमुळे पहिल्या फेरीची यादी लांबणीवर गेल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, अकरावीची प्रवेश प्रक्रिया पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे. खरं तर ऑनलाईन पद्धतीने ही सगळी प्रवेश प्रक्रिया जी आहे ती करण्यात येते आणि या सगळ्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सॉफ्टवेअरमध्ये अडचण आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळाचं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे या सगळ्या अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत शिक्षण विभाग जे आहे ते नापास झाला आहे का असा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांना पडलेला आहे. जवळपास नऊ हजार चारशे पस्तीस महाविद्यालयांमध्ये अकरावीची सगळी प्रवेश प्रक्रिया जी आहे ती नोंदवली जाते आणि यासाठी जवळपास बारा लाख एकाहत्तर हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी प्रवेश जे आहे ते घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत. परंतु यामध्ये जे आहे ते मोठा गोंधळ मागील काही दिवसांपासून पाहायला मिळतोय. कारण का सातत्याने या सगळ्या संदर्भामध्ये जे आहे ती विद्यार्थ्यांकडून पारदर्शकता असावी किंवा व्यवस्थित सगळे सॉफ्टवेअर जे आहेत ते काम करत असतील तर ऑनलाईन प्रक्रिया राबवावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती वेळोवेळी केलेली होती. परंतु सध्याच्या घडीला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सॉफ्टवेअर चालत नसल्यामुळे ही सगळी प्रवेश प्रक्रिया जी आहे ती लांबणीवरती गेल्याचं चित्र सध्याच्या घडीला पाहायला मिळते. पहिली फेरी जी आहे ती तीस जूनला आता जी आहे ती नव्याने होणार असल्याची माहिती सांगण्यात येते. त्यामुळे आता या सगळ्यामुळे एक ते सात जुलैपर्यंत कालावधीमध्ये प्रवेश जो आहे तो निश्चित करता येणार आहे. त्यामुळे पुढील काळासाठी विद्यार्थ्यांना जे आहे ते आता वाट बघावी लागणार आहे. अंकिता.
निश्चित. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.